हॅलो, नमस्ते. कसे काय आहात? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, लग्न होऊन गेल्यावर, सासरी गेल्यावर मुलींना काय वाटते? एक ते सासरी माझ्याकडनं जास्त कामं करायला लावतात, तिथे मला कोणी रेस्पेक्ट देत नाही. परवा मला एक मुलगी सांगत होती, म्हणून मी ते शब्द वापरते, सासरी मला काम पडते जास्त आणि मला कोणी रेस्पेक्ट देत नाही. अहो, सासरच्या लोकांना विलन बनवायचं हे पहिलेपासून आपल्यात प्रथा आलेली आहे. नो डाऊट लग्नात ते म्हणतात नाही मुलीसारखं सांभाळतो, आणि तरी ते व्यवस्थित सांभाळत असले, सुखानं असले तरी ते सासरचे लोक म्हणून त्यांना मुलीला काम लावतात, अमुक तमुक म्हणताना मुलीने ऐकले, मुलीने बोलताना मी ऐकले. म्हणून मला आज मुलींशी बोलायचं आहे किंवा प्रत्येक जण ऐकल्यावर जरा विचार करा. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला लहानपणीपासून आपण काय ऐकत आलेलो आहोत? हो, सासरी गेल्यावर तुला हे सगळं करायला पाहिजे, हां, त्यामुळे अमुक तुला करायचं आहे कामं. अहो, तुम्ही माहेरी कामं करत नव्हता का सांगा? तुम्ही म्हणता सासरी मला काम लावतात, माहेरी आई काम लावत नव्हती तुम्हाला? हो, आई काम लावत होती की. का आई म्हणायची सासरी गेल्यावर तुला यायला पाहिजे म्हणून तिथे तुम्ही स्वयंपाक करत होता, कपडे धुत होता, भांडी घासत होता, फरशी पुसत होता, जे काही पडेल तर काम माहेरी पण करत होता, लग्नाच्या आधी पण करत होता, सगळी कामं करत होता. तेव्हा तुम्हाला तक्रार होती का? नाही. का तक्रार नव्हती? तुम्हाला वाटत होतं मला हे पुढे करायला पाहिजे म्हणून मला आई ट्रेनिंग देतीये.
नो डाऊट तुम्ही काम करत असल्यामुळे तुमच्या आईलाही जरासा आराम मिळत असेल. काही काम केलेलं चूक म्हणत नाहीये मी, पण मला काय म्हणायचं आहे, माहेरी ती कामं करत होता तेव्हा तुमची तक्रार नव्हती आणि सासरी आल्यावर मात्र तुम्हाला वाटते मी काहीही काम करणार नाही, अगदी राणीसारखी बसणार, मला सगळे रेस्पेक्ट द्यावा, मी काम मात्र करणार नाही. तुम्हाला रेस्पेक्ट माहेरी म्हणून रेस्पेक्ट मिळत होता का? केवढा मिळत होता बघा. ज्या मुलींना माहेरी रेस्पेक्ट मिळत होता त्यांना सासरी पण मिळतोय. ज्या मुलींना माहेरी रेस्पेक्ट मिळत नव्हता त्यांना सासरी पण मिळत नसेल आणि त्यांना वाटते मला माहेरी रेस्पेक्ट मिळत नव्हता, इथे आल्यावर रेस्पेक्ट मिळायला पाहिजे. मिळेल तुम्हाला रेस्पेक्ट. रेस्पेक्ट मिळालेसारखं तुम्ही वागता का? हे बघा, तुम्ही सासरी आल्यावर एकदम तुम्ही लग्न होऊन आलात म्हणजे तुम्हाला रेस्पेक्ट द्यावं म्हणता. रेस्पेक्ट देण्यासारखं तुम्ही काय करता सांगा? रेस्पेक्ट देण्यासारखा असला किंवा माहेरी रेस्पेक्ट मिळत होता तुम्हाला? हा फरक बघा तुम्ही. त्यामुळे मुलींना मला सांगायचं आहे, तुमचं कोणी नाहीये, माहेरचेही नाही सासरचेही नाहीयेत, तुमचं तुम्ही आहात. त्यामुळे इमोशनली पण स्ट्रॉंग व्हायला पाहिजे आणि फायनान्शियली पण स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, इंडिपेंडेंट व्हायला पाहिजे. आपणच आपले वडील व्हायला पाहिजे, आपणच आपलं सर्व काही व्हायला पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे. नाही ते नुसतं कोणालाही दोष देऊन उपयोगाचं नाही. सासरच्यांना असो, ओके, काही मुली म्हणतात माहेरी जाऊन सांगितलं की अगं हे चालायचं, मी नाही का सहन करत. हां, आजी म्हणते अगं आमच्या काळी एवढं नाही आणि काय काय होतं, विहिरीवरनं पाणी आणायचं होतं, दळण कांडण होतं, सगळं करत होतो, करायला पाहिजे. त्यामुळे एक समजून घ्या, आपलं आपण आहोत, आपल्यालाच आपली जागा बनवायची आहे. आपल्याला रेस्पेक्ट मिळायला पाहिजे, ते आपल्यालाच तर रेस्पेक्ट मिळवायचं आहे. नुसतं रेस्पेक्ट द्या मला, रेस्पेक्ट द्या म्हणून कोणी देत नाही, कोणी देत नाहीये. त्यामुळे आपल्याला का रेस्पेक्ट देत नाही हा विचार करा.
स्वतःकडे बघा आधी, स्वतःचं काय चुकते बघा, आपल्याला जास्त व्हॅल्यू एडिशन करायचं बघा. आणि घरातली कामं ही कोणालाही करावी लागते, मुलगा असू देत मुलगी असू देत. ते काही मी कोणालाही त्यांची साईड घेत नाही. सासरी गेल्यावर मुलीनं बाबा काही कामं करू नये, मग कोण करणार? सपोज तुम्ही नवरा बायको दोघांच्या हात, मग कोण नवऱ्यानं करायला पाहिजे सगळं? दोघंही निम्मी निम्मी करा. त्यामुळे असली कारणं देऊन नुसतं कोणाला तरी नावं ठेवणं, दोष देणं मुलींनी बंद करायला पाहिजे. मग काय करायला पाहिजे? स्वतःला स्ट्रॉंग बनवायचं. स्ट्रॉंग बनवायचं म्हणजे काय? Emotionally strong, financially strong. अहो तुमच्याकडे 10 रुपये नाही आणि तुम्ही नवऱ्याला मागे लागता वर्ल्ड टूरला घेऊन जा म्हणून, शक्य आहे का त्याला? कितीतरी ठिकाणी बघितलेलं आहे मी, मुलं सांगतात अहो लग्न होऊन आली, बायको म्हणतीये मी विमानात कधी बसले नाही, मला विमानात ने, विमानात आण. अहो आत्ता नोकरी लागलेली आहे, त्याची नोकरी पण सोसो असली की शक्य आहे का त्याला? माहेरच्या लोकांनी सांगितलं होतं म्हणे इथे तुला काही एन्जॉय करायला मिळणार नाही, नवऱ्याच्या घरी जाऊन सगळं एन्जॉय कर. अशी शिकवण द्यायची का आपण मुलींना? का तू तुझे पायावर उभी राहा, तू तुझा खर्च तरी तू करण्या एवढं मिळव की. त्यानं तुला विमानातनं फिरायला न्यायला पाहिजे, फॉरेन ट्रिप न्यायला पाहिजे, का अपेक्षा करता? मग भांडणा भांडणं आणि मग भांडणं आणि वाढत जातात, मग शेवटी कुठेपर्यंत जाते आपल्याला माहीत आहे. त्यामुळे हे सगळ्याचं सोल्युशन मी तुम्हाला सांगते. आज आता लोक म्हणतात डायव्हर्स जास्त होतात, लग्न झाल्यावर जमत नाहीत. का जमत नाहीये? पूर्वी आमच्या काळी का जमलं गेलं? तेव्हा काय एवढं काही होत नव्हतं. आताच का प्रॉब्लेम आलेला आहे? जरा विचार करा, समजून घ्या. आणि आपण लग्न करतो म्हणजे अगदी एन्जॉयमेंट करायला करतो असा विचार करू नका. It is a life. तुम्हाला पुढे जायचं आहे आयुष्यात. नाही तर मी आराम करणार, मी अगदी TV बघत बसणार, मोबाईल बघत बसणार, नवऱ्यानं सगळं करावं, का अपेक्षा करता? का त्यांना करायला पाहिजे?
आणि आत्ता तो मिळवायला लागलेला मुलगा आहे आणि त्याला म्हणता मोठं घर पाहिजे, गाडी पाहिजे, अमुक पाहिजे. तू काय करणार? दोघंही मिळून करा ना. अपेक्षा असणं चुकीचं म्हणत नाही, आम्हालाही अपेक्षा होत्या, आम्ही सगळं साध्य केलं. त्यामुळे ह्याला मुलींनी पण हेतनं मदत करायला पाहिजे नवऱ्याला. उगी त्याला दोष देत, त्याला नावं ठेवत, त्याच्याशी भांडत राहून हे होणार नाही. नवरा बायको म्हणजे दोघंही एका गाडीची दोन चाकं असल्यासारखं. त्यामुळे जबाबदारी, काम सगळं सारखं आहे दोघांचंही. त्यामुळे एकत्र दोघंही एकमेकांना ॲडजस्ट करून पुढे गेलात का नाही, हे जीवन का नाही खूप सुखाचं होते. त्यामुळे कोणी कोणाला दोष देऊ नका. Have a good day.